आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जो स्फोट झाला होता त्या संदर्भामध्ये काय आरोपी अटक आहेत का आणि नेमका कशामुळे स्फोट झाला?
महुद स्फोटामध्ये एक आरोपी आम्ही अटक केलेला आहे, रामेश्वर बाड म्हणून. त्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. तसेच तो जखमी तो पुण्याला जो उपचार घेतो आहे त्यांनीसुद्धा माहिती दिलेली आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये आम्ही कट रचल्याबाबत एकशे वीस बच कलम वाढवलेले आहे आणि त्याच्यात जो फरार आरोपी दाखवले ते नरळे म्हणून, नितीन नरळे आहे, तो गोडाऊनचा मालक होता. त्याच्यामध्ये गोडाऊनचा मालक, गोडाऊनचा भाडोत्री हा कड, गोडाऊनचा मालक नरळे आणि हे या दोघांच्या समेत बसून कारण त्यांच्या त्यांनी कट रचले. त्यांचं काहीतरी कर्ज वगैरे होता, त्या दोन टायर मालकाचं कर्ज होता किंवा टायरवर आणि गोडाऊन मालकाचं होतं गोडाऊनवर, दोघांचं कर्ज होते. ते काहीतरी बँकेचं निलाव वगैरे होता, ते चुकवण्यासाठी त्यांनी हे कट रचले. मग त्या कटात त्यांचा सगळा प्लॅन ठरला की बाबा कसं हे हे करायचं, तर त्या अनुषंगाने त्यांनी याला त्या मयत इसम आणि तो जखमी यांना यांना सांगितलं की तुम्ही करा, ते चारही जण कट रचून हे असं केलेलं आहे.
प्राथमिक अंदाज काय स्फोटक वापरले त्या संदर्भामध्ये काय माहिती?
इथं टायर जळाल्याचं दाखवायचं तर मग टायर टाकले, टायरवर त्यांनी पेट्रोल टाकले आणि ते एक सोल्युशन असतं पाईप जॉईन करायचा, ते सोल्युशन एकदमच फ्लेमेबल असतं, लगेच ते आग पकडतं आणि हे होते. त्यांना लवकर आग लागावं म्हणून ते टाकायचं केलं त्यांनी. पण त्यांनी ते सगळं जवळपास एक शंभर लिटर तो सोल्युशन टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एकदमच क्लाउड वगैरे निर्माण होऊन एकदम असंच ब्रश झालेला आहे तो. आणि ते जवळपास त्यांनी कबुली दिलेलं आहे आणि ते कुठून ते ते सोल्युशन घेतलं, कुठून पेट्रोल घेतलं तेही आम्ही क्लिअर केलेलं आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे. आता नितीन नरळे सध्या घटना घडल्यापासून दुपारपासूनच तो गायब आहे, दिसत नाही, एरियात नाही, मोबाईल बंद करून घरी घरी मिळत नाही, त्याचा शोध सुरू आहे. त्यालाही लवकरात लवकर सदर गुन्ह्यात अटक करून त्याला आरोपी बनवलेच आहे, लगे लगेच अटक करू आम्ही.
जखमी जो एक व्यक्ती आहे त्याची काय कंडिशन आहे?
तो पुण्यामध्ये ट्रीटमेंट घेतो आहे, सिक्स्टी पर्सेंट बर्न आहे त्याला. तर तो ज्यावेळी अचानक भडका उडाला, त्याच्या कपड्याला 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 जर आग लागला म्हणून तो बाहेर पळून आला आणि आता त्याला सिक्स्टी पर्सेंट बर्न आहे, उपचार घेतो आहे. त्याचा उपचार वगैरे संपल्यानंतर त्याला पुन्हा कस्टडीत घेऊन आम्ही अरेस्ट करणार आहे.
तपासामध्ये सोल्युशन कुठून खरेदी केलं काय संदर्भामध्ये काय आरोपी वाढू शकतात का, काय अंदाज?
हां, ते पंढरपूर सध्या सध्या तरी चार आहेत. ह्याच्यात मग यांना कोण कोण मदत केलेलं आहे ते सगळं अजून पुढे तपासात निष्पन्न होईल. निष्पन्न झालं तर त्यांना आम्ही सदर गुन्ह्यात घेणार आहोत.
पंढरपूरमधनं त्यांनी सोल्युशन घेतलेले होते तेव्हा त्यांना आम्हाला पाईपलाईनच्या कामासाठी पाहिजे म्हणून त्यांनी घेतलं, पण इथं वापरलं त्यांनी. तर त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे आणि याच्यामध्ये आणखीन कोणी इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्यांना आम्ही काय सोडणार नाही, त्यांना सदर गुन्ह्यात आम्ही अटक करणार आहोत.